तर आपल्या पुण्याचा वाटा जे वाढवतायत, आपल्या पिढीसाठी पुढे जे वारीसाठी मदत करतायत, त्यांना सुद्धा आपण बोलूयात आणि त्यांचा सुद्धा काय याच्याविषयी अनुवाद आहे किंवा काय मत आहे ते जाणून घेऊया. या वारीच्या लोकांना हे अन्नदान करताना नेमकं मनामध्ये भाव काय आहे तुमच्या?
भाऊ माझा मोठा, माझं मन मोठं आहे. माझ्या लेकाने एवढं वाटलं, मला आनंद आनंद आहे सगळा आनंद.
वा. म्हणजे तुमच्या मतानुसार जर तुमची मुलं हे अन्नदान करतायत तर तुमच्या पिढीला कधीच काही कमी पडणार नाही. नाही ना? आमच्या आईसाहेब मत मानतायत की हे जे अन्नदानाची सेवा आहे, हा फुलाचा ना फुलाच्या पाकळीचा जो वाटा आहे, आमचे माऊली वर्णन करतात ज्ञानेश्वरीमध्ये, जरी स्वधर्मात होते जे जे मिळे आपण याते ते ते दिजे बहुते सन्मान योगे. माऊलींच्या दानाचं वर्णन आहे, जे दान लोकांना उपकार न ठेवता केलं जातं.